हॅलो फ्रेंड्स, मी Chef Nil. आज आपण कोल्हापुरी झणझणीत मिसळ बघणार आहे आणि हे त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी तळलेला कांदा आहे, खडा मसाला, मिरची पूड, कोथिंबीर, साखर, चवीनुसार मीठ, टोमॅटो, हिरव्या मिरच्या 2 ते 3, आलं आणि लसूण घेतलेत मी थोडं, वाळलं खोबरं आणि कोल्हापुरी झणझणीत मसाला चटणी आहे. परत तेल, एक बारीक चिरलेला कांदा, मटकी आणि बटाटा मी उकडून घेतला आहे. तर आपण आता याची रेसिपी बघूया. पॅन आपला गरम झाला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल घेतो. पॅनमध्ये तेल घातले, त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे घालतो, कढीपत्ता, थोडीशी हळद, शिजवलेली मटकी आहे ही याच्यात घालतो, उकडलेला बटाटा. हे पहिल्यांदा सगळं मी मिक्स करून घेतो. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतो, सगळं मिक्स करून घेतो आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. आणि मग आता आपण मिसळ तयार करायला घ्यायची. आता आपण मिसळसाठी ओला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये वाळलं खोबरं, आलं लसूण, हिरवी मिरची, फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये खडा मसालाही घालू शकता. मी खडा मसाला अखंडच फोडणीमध्ये घालणार आहे. तर आता मी बारीक याची पेस्ट करून घेतो. आता असा हा मी ओला मसाला तयार केला आहे. आता मी मिसळ तयार करायला घेतो. पहिला पॅनमध्ये मी थोडं तेल घेतो, एक अर्धी वाटी तेल तापलं आहे आपलं. आता याच्यामध्ये मी थोडे जिरे घालतो, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा एक, हा खडा मसाला मी याच्यात घालतो, थोडीशी हळद, हिंग थोडी. आता मी याच्यामध्ये तयार केलेला ओला मसाला घालतो. आता मी याच्यामध्ये मिरची पूड घालतो, 1.5 चमचा आणि ही कोल्हापुरी झणझणीत चटणी 1.5 चमचे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करतो. मी याच्यामध्ये थोडी साखर घालतोय, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साखर घालू शकता. मला साखर आवडते म्हणताना मी याच्यात थोडी साखर घालतो. छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडी मी कसुरी मेथी घालतो. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करतो. हे पाणी मी मटकी शिजवताना जे पाणी मटकीत घातलेलं असतं तेच पाणी याच्यात घालतो, त्यामुळे मिसळला छान टेस्ट येते. ती मी याच्यात ॲड करतो. याच्यात मी आणखीन थोडं आता पाणी ॲड करतो. आता मी याच्यावरती थोडंसं कोथिंबीर घालतो आणि एक 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर याला एक उकळी आणतो आणि मग गरम गरम सर्व करायचं. मिसळ आपली तयार आहे. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये सर्व करूया. तर मिसळ आपण प्लेटिंग करूया. वाव, मिसळ मस्त कट आलाय. आता पहिल्यांदा प्लेटमध्ये बटाटा आणि मटकी याच्यामध्ये प्लेटमध्ये आपण घालायचं. थोडीशी बटाटा, थोडासा मटकी. मग याच्यावर हा मिसळ मिक्स म्हणून असं कोल्हापूरमध्ये मिळतं, त्याच्यामध्ये सगळं मिक्स असतं. शेव, चिवडा, फरसाणा हे असं कोल्हापूरमध्ये स्पेशली मिसळसाठी तयार मिळतं, ते मी घेतले, ते आपण याच्यावरती घालायचं. मग याच्यावर आता हे मिसळचं आपण कट तयार केले ते रस याच्यावरती घालायचं. मस्त खमंग वास यायला लागलाय. आणि याच्यावरती थोडासा कट, याच्यावरती कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि असे स्लाइस करायचे ब्लेडचे. आणि आता आपली गरमागरम कोल्हापुरी झणझणीत मिसळ तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करायला, तुम्हाला जरूर आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.